रोज जेवताना भातासोबत खायला तूर डाळ आणि मूग डाळीची आमटी किंवा वरण खायचा कंटाळा आला असेल तर या पद्धतीची तुम्ही मसुराची आमटी किंवा वरण ब एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि खरंच खूप छान होतं तयार. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी पूजा, यम्मी कुकिंग विथ पूजामध्ये आपले स्वागत आहे. आता सर्वप्रथम मी इथं एक वाटी मसुऱ्याची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला पहिल्यांदा स्वच्छ एका बाउलमध्ये काढून ती दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, कारण त्याला डाळीला पावडर लावलेली असते किंवा एखादं घाण असेल, किडे असतील किंवा काही घाण असेल तर ती निघून जावी. त्यासाठी इथं डाळ आहे ती आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. नेहमी आपण भातासोबत खायला मुगाचं किंवा तुरीचं वरण करतो, पण तुम्ही एकदा हे मसुऱ्याच्या डाळीचं वरण करून बघा. आता ही मसुऱ्याची डाळ मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी इथं डायरेक्ट कुकरमध्ये ही डाळ शिजवणार आहे. तुम्ही नेहमी कुकरच्या भांड्यामध्ये ही डाळ शिजवली तरी पण चालेल. आता ही डाळ आहे ती पूर्ण मी कुकरमध्ये काढून घेते. आता एक वाटी मी इथं डाळ घेतलेली आहे, तर इथं दोन पेले मी पाणी घालत आहे, म्हणजे डाळ बुडेल एवढं आपण इथं पाणी घालायचं आहे. एक पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. मसाल्याच्या डब्यातला जो चमचा असतो तो पाव चमचा मी इथं हळद घातलेली आहे. अगदी थोडंसं हिंग घालायचं आहे आणि एक चमचाभर तेल घालायचं आहे. ही डाळ अगदी पटकन शिजली जाते, त्यामुळे गडबडीच्या वेळा तुम्ही ही डाळ लावली तरी पण चालेल. आता झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर याची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. बघा, इथं मीडियम गॅसवर मी एकच शिट्टी करून घेतलेली आहे. एक शिट्टीमध्ये ही डाळ आहे ती छान अशी मऊसूत शिजली जाते. बघू शकता इथं डाळ आपली मस्त अशी छान शिजली गेलेली आहे. एखाद्या रवीनं किंवा पळीनं ही डाळ आहे ती घोटवून घेणार आहे, म्हणजे ती एकसंघ होते. आता याच्यात आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. त्यासाठी इथं सात ते आठ मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक अर्धा चमचा जिरे घ्यायचे आहेत. आता हे मी खलबत्त्यात वाटून घेते. आता आपण ह्याला फोडणी करून घेणार आहोत. आता कढईमध्ये एक ते दीड चमचा आपल्याला इथं तेल घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यात आपल्याला एक चमचाभर ज मोहरी घालायची आहे. मोहरी छान च तडतडली की मग ह्याच्यात आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात मी एक बारीक मीडियम साईजचा कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला हलकासा गुलाबी होऊस तोपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच इथं मी कढीपत्त्याची थोडीशी पानं घालून घेतलेली आहे. ही डाळ तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, इवन फुलक्यासोबत किंवा भातासोबत खूप छान लागते.
कांदा हलकासा परतून झाला होत आला की मग ह्यात एक उभी चिरलेली मिरची घालत आहे. कांदा हलकासा शिजत आलेला आहे. आता ह्याच्यात आपण जे लसूण आणि जिरे चे ठेचून घेतलेले होते ते मी इथं घालून घेते. लसूण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. त्याचा कच्चेपणा जाऊस्तोपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मग आमटीला जास्त लसणाचा असा उग्र वास येत नाही. त्यामुळे आपल्याला लसूण आहे तो छान परतून घ्यायचा आहे. आता ह्याच्यात आपल्याला एक मीडियम साईजचा टोमॅटो तो पण सु बारीक चिरून घेतलेला आहे. इथं मी फोडणीतच टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही डाळ शिजवताना टोमॅटो घातला तरी पण चालेल. टोमॅटो आपल्याला हलकासा मऊसूत शिजवून घ्यायचा आहे. आता टोमॅटो पटकन शिजावा यासाठी आपल्याला इथं मीठ घालायचं आहे. मीठ आता जेवढं वरणाला लागेल तेवढं मीठ मी आत्ताच घालून घेतलेलं आहे. एक दोन सेकंद आपण झाकण लावायचं आहे, म्हणजे टोमॅटो अगदी मऊसूत छान शिजला जातो. इथं बघू शकता टोमॅटो आपला छान असा मऊसूत शिजला गेलेला आहे. आता जी डाळ शिजवून घेतलेली होती ती आपण ह्याच्यात घालून घेणार आहोत. आता ह्या कुकरमध्येच मी एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे आणि ह्यात घालून घेतलेलं आहे. आता इथं जर आपली डाळ जर तुम्हाला घट्ट वाटत असेल तर तुम्ही यात गरम पाणी थोडंसं ॲड करून तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे त्याप्रमाणे इथं करू शकता. मी थोडीशी घट्ट ठेवते, जास्त पातळ नाही. आता इथं मस्त उकळी आलेली आहे आणि वरून कोथिंबीर घालून ही मस्त तुम्ही भातासोबत भाकरीसोबत सर्व करू शकता. अगदी छान लागते आणि नक्की ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास एक सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा. Thank you.